रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli ह्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर आणि गोड असा तुकाराम महाराजांचा अभंग बोलणार आहोत की त्या अभंगामधून जगद्गुरु तुकोबाराय तुम्हाला आम्हाला सांगतात की बाबा रे, मानव जन्म मिळाला आहे ना, मग एकदा त्या पंढरपूरला जा. तुम्ही ज्या संसारामध्ये आहे त्या संसारामध्ये सुख नाही, समाधान नाही, त्याच्यामध्ये तुमच्या जीवनाचं सार्थक नाही आहे. मग तुम्ही काय करा, एकदा पंढरपूरला जा, माझ्या पांडुरंगाचे एकदा दर्शन घ्या. तो जगाचा सोयरा आहे. जगाचा सोयरा होऊन तो सगळ्या भक्तांची वाट बघतोय. आता येतील, मग येतील. आषाढी आली की वाट बघत बसतो, कार्तिकी एकादशी आली की वाट बघतो की माझे भक्त मला भेटायला येतील, माझे भक्त मला भेटायला येतील. ज्याप्रमाणे प्रत्येक घरामधली आई जशी आपल्या बाळाची शाळेतून येताना जशी वाट बघते की शाळा आता साडेपाच वाजले बरं का, आता माझं बाळ येईल, आता माझं बाळ येईल, त्याप्रमाणे आषाढी वारी आली की माझा पांडुरंग प्रत्येक संतांची, प्रत्येक प्रत्येक भक्तांची वाट बघत असतो. एकदा का मग पंढरीला जाऊन आपण पांडुरंगाचं दर्शन घेतलं ना, तर त्याचा लाभ काय आहे हे महाराज सांगतात की तुमच्या मागे पुढे काहीच शीन राहणार नाही तुमच्या जीवनामध्ये. आणि प्रत्येक मागं पुढं शीन राहणार नाही आणि कधीही तुमच्या जीवनामध्ये दुःख आलं तरी ते दुःख निवारण माझा पांडुरंग परमात्मा निवारण करणार ते दुःख. म्हणून एक वेळेस तरी पंढरीला जा आणि माझ्या पांडुरंगाचं दर्शन घ्या, असा गोड भावार्थ आहे माऊली. तर चला आता आपण अभंग बोलूया. पंढरी सिजारे आल्यानो संसारा, पंढरी सिजारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग. वाट पाही उभा भेटीची आवडी, वाट पाही उभा भेटीची आवडी कृपाळू तातडी उतावीळ कृपाळू तातडी उतावीळ. पंढरीसी जारे आल्यानो संसारा पंढरीसी जारे आल्यानो संसारा दिनाचा सोयरा पांडुरंग दिनाचा सोयरा पांडुरंग. मागील परिहार पुढे नाही सीन मागील परिहार पुढे नाही सीन झाली या दर्शन एक वेळा झाली या दर्शन एक वेळा. पंढरीसी जारे आल्याण संसारा पंढरीसी जारे आल्याण संसारा दिनाचा स्वयरा पांडुरंग दिनाचा स्वयरा पांडुरंग. तुका म्हणे दी आणि कांची हाती तुका म्हणे दी आणि कांची हाती बैसला चित्ती निवाडेना बैसला चित्ती निवाडेना. पंढरीसी जारे आल्याणो संसारा पंढरीसी जारे आल्याणो संसारा दिनाचा स्वयरा पांडुरंग दिनाचा स्वयरा पांडुरंग दिनाचा स्वयरा पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.